Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शाळा म्हटले की आपल्या सर्वांच्या सर्वांना आवडते, मात्र मला एकदा लहानाचे मोठे झाल्यानंतर आपल्या सर्वांना तिचा विसर नक्की पडतो. मात्र सारोळा येथील शरदचंद्रजी पवार प्रशाला शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी तब्बल बावीस वर्षांनी एकत्रित स्नेह मेळावा आयोजित केला व पुन्हा तोच वर्ग आणि पुन्हा त्याच आठवणी जाग्या केल्या. सर्व विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन पुन्हा शाळेचा आनंद उत्साहित करूया या भावनेने या स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यास उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्वांनी दिला. शरदचंद्रजी पवार प्रशाला सारोळे दोन हजार तीन दोन हजार चार बॅचचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक धनाजी तिकटे, प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संचालक विलासदादा गाटे, प्रमुख उपस्थिती म्हणून Sunil Khatal sir, Baliram Gurav sir, More sir, Annasaheb Khot sir, Purushottam Bhad sir, Deepak Gaikwad sir, Prakash Thokal sir, Balasaheb Salunke sir, Sunil Gore sir, Vishwanath Sable sir व इतर शिक्षक उपस्थित होते. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी शाळेविषयी आपल्या भावना प्रकट करताना अनेक आठवणी जाग्या केल्या. शिक्षकांनी सूचना केलेल्या पालन केल्या असत्या तर निश्चितच फायदा झाला असता हे आज कळत आहे, ही खंत बोलून दाखवली. तर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिक्षकांनीही जुन्या आठवणी जाग्या केल्या. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, मात्र आपण सर्वांनी केलेल्या स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमातून पुन्हा एकत्रित आल्यामुळे आनंद नक्कीच वाटल्याचे शिक्षकांनी सांगितले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी शाळेला एक आठवण म्हणून तीनशे वह्यांचे वाटप करण्यात आले. तब्बल पाच तासांनी हा कार्यक्रम समाप्त झाला. रुचकर स्वादिष्ट भोजनाच्या साथीत हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. स्नेह मेळाव्याचे सूत्रसंचालन श्री दीपक मोरे यांनी केले, तर कार्यक्रमासाठी सूरज चौधरी, उदय कोढारे, शशिकांत गाटे, समाधान भोसले, भरत साबळे यांनी परिश्रम घेतले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी शाळेविषयी आपल्या भावना प्रकट करताना अनेक आठवणी जाग्या केल्या. शिक्षकांनी सूचना केलेल्या त्या पालन केल्या असत्या तर निश्चितच फायदा झाला असता हे आज कळत आहे, ही खंत बोलून दाखवली. तर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिक्षकांनीही जुन्या आठवणी जाग्या केल्या. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, मात्र आपण सर्वांनी केलेल्या या स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमातून पुन्हा एकत्रित आल्यामुळे आनंद नक्कीच वाटल्याचे शिक्षकांनी सांगितले व पुढील वाटचालीसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी शाळेला एक आठवण म्हणून तीनशे वह्यांचे वाटप करण्यात आले. तब्बल पाच तासांनी हा कार्यक्रम समाप्त झाला. रुचकर स्वादिष्ट भोजनाच्या साथीत हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला.
स्नेह मेळाव्याचे सूत्रसंचालन श्री दीपक मोरे यांनी केले. तर कार्यक्रमासाठी सूरज चौधरी, उदय कोंढारे, प्रदीप जाधव, शशिकांत गाटे, समाधान भोसले, भरत साबळे, उमा पाटील, पल्लवी गाटे, वर्षाराणी गाटे, शर्मिला जाधव यांनी परिश्रम घेतले. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा दिसावी, नवी दिशा असावी. घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, नव क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द मात्र असावी. या शब्दामध्ये माजी विद्यार्थ्यांनी आताच्या विद्यार्थ्यांना संदेश दिला आहे. गुरव सरांची छडी पुन्हा चालली. इयत्ता दहावीसाठी गणितासाठी असलेले गुरव सर कडक शिस्तीसाठी प्रसिद्ध होते. आज पुन्हा त्यांच्या माजी विद्यार्थ्यांनी त्यांच्या छडीचा प्रसाद घेतला. बावीस वर्षानंतर पुन्हा एकदा सरांच्या शिक्षेमुळे वातावरणही भावूक झाले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.